नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पावसाळ्यात डास वाढण्याआधीच घरात कोणती रोपं लावावीत, कोणती झाडे आपण घरात लावल्यामुळे घरातील डास तुमच्या आसपास देखील फिरकणार नाहीत, तसेच घराकडे डास येणारच नाहीत, अशी ही कोणती रोपे आहेत ती आपण पावसाळ्यात लावायची आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्या अगोदर माझ्या Savita's kitchen and more या चॅनलचे इतरही व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पावसाळा सुरू झाला की ठिकठिकाणी पाणी तुंबून राहते, त्यामुळे मग त्या पाण्यात डासांची वाढ होते आणि रोगराई पसरते. अगदी घरातही खूप डास होतात, विशेषतः संध्याकाळनंतर कडकड चावून ते डास आपल्याला हैराण करू शकतात. यासाठी मॉस्किटो रिपेलंट आणि औषधे असतात, पण शेवटी ते सगळे केमिकलयुक्त असल्याने त्याचा वापर करण्यावरती मर्यादाच येतात. म्हणूनच आपण आजच्या व्हिडिओमध्ये अशा पाच नॅचरल रोपट्यांची माहिती घेणार आहोत. अशी रोपं घरात असल्यामुळे डास आपल्या आजूबाजूला फिरकणारही नाहीत. ती रोपं तुम्ही या दिवसात आवर्जून लावा, त्यामुळे घरातल्या आणि घराच्या आजूबाजूच्या परिसरातल्या डासांचे प्रमाण नक्कीच कमी होईल. पहिले रोप म्हणजे जांभळट निळ्या रंगाची नाजूक फुलं येणारी लव्हेंडर. लव्हेंडर या डासाचा या रोपांचा सुगंध डासांना अजिबात आवडत नाही. तो सुगंध आपल्याला खूप आवडतो, परंतु डासांना तो सहन होत नाही. त्यामुळे या पावसाळ्यात लव्हेंडर या रोपाचं आपण घरात नक्की आणायचं आहे. यानंतर लेमन ग्रास किंवा गवती चहा या रोपानेही डास कमी होण्यास मदत होते. स्वयंपाकघरातल्या खिडकीत हे रोप तुम्ही ठेवू शकता, यामुळे स्वयंपाकघरातले डासही कमी होतील आणि गवती चहाचा आस्वादही झटपट घेता येईल. तुळशीचं रोपही डासांचे प्रमाण कमी करण्यास मदत करते. तुळशीच्या तेलात पाणी घालून ते घरभर शिंपडल्यास डासाचे प्रमाण नक्कीच कमी होईल. यानंतर डासांना पळवून लावण्यासाठी आणि हवा शुद्ध ठेवण्यासाठी पुदिन्याच्या रोपाचाही आपल्याला फा वापर करता येईल. यानंतरचे झेंडूच्या फुलाचा सुगंधही डासांना अजिबात सहन होत नाही, त्यामुळे त्या ठिकाणी झेंडूची रोपं आपण आणू शकतो घरी, त्यामुळे डासाचे प्रमाण नक्कीच कमी होईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओत जी मी रोपं सांगितली आहेत, पुदिना, झेंडू, त्यानंतर तुळशी, तसेच तुम्हाला सांगितलेले लव्हेंडर. अतिशय छोटी छोटी आणि उपयुक्त अशी ही रोपं आपण घरी आणून डासाचे प्रमाण नक्की कमी करूया. आजच्या व्हिडिओची माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.